करमाळा तालुक्यातील आळसुंदा गावचे सुपुत्र गुलाब आणि सुदाम देवकाते बंधूसह मेहुणे शंकर पाडोळे यांच्या वतीनं चालू असलेल्या हाडांच्या जोडणी, सांधे जोड आणि इतर असाध्य झालेल्या अनेक शारीरिक अवयवास मालिश करून आजार बरा करण्याच्या त्यांच्या या विनाशुल्क कामामुळे अनेक रुग्णांची त्यांच्याकडे गर्दी होत आहे. मात्र या कामात शासनाची कसलीच मदत मिळत नसल्याची खंत ही देवकाते बंधूंनी व्यक्त केली आहे.
करमाळा तालुक्यातील आळसुंदा गावचे कैलासवासी भीमराव तुकाराम देवकाते हे लहानपणापासूनच सांधे, हाडे, मणके चोळणे अथवा तुटलेली हाडं व्यवस्थित बसून प्रत्येक रुग्णास ठीक करण्याचा उपक्रम करत होते आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची दोन मुलं गुलाब आणि सुदाम देवकाते आणि भाचा शंकर पाडोळे यांनी हा जनसेवेचा वसा पुढे चालू ठेवला असून आजही हे देवकाते बंधू येणाऱ्या सर्व रुग्णांची व्यवस्थित सेवा करून त्यांना बरं करत असल्यानं करमाळा तालुक्यातील आळसुंदा येथे रोज शेकडो पीडित रुग्ण त्यांच्या या विनामूल्य सेवेचा लाभ घेत आहेत. मात्र या अविरत सेवेची कसलीच फी अथवा चार्ज मागितलं जात नाही. रुग्णानं मनानं जर काही दिलं तरच घ्यायचं अथवा नाही दिलं तरी सेवा परिपूर्ण करून सर्वांची दखलच घ्यायची असा वसाच जणू या देवकाते बंधूंनी घेतलाय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. जो देगा उसका भी भला, जो ना दे उसका भी भला. तर या संदर्भात आमचे अहमदनगर जिल्हा ब्युरो चीफ नंदुसिंग परदेशी यांनी करमाळा तालुक्यातील आळसुंदा येथे जाऊन देवकाते कुटुंबियांच्या कामाचा घेतलेला आढावा पाहुयात. हा एक स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
जे का रंजले गांजले म्हणे त्यासी आपुली, तोच साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या सार्थ संताच्या म्हणीप्रमाणे रंजला गांजल्यांची सेवा करणारा आज तरी या जगामध्ये कुणी उरलेला नाही. प्रत्येक कामाच्या पाठीमागे स्वार्थ हा दडलेलाच असतो. पण आज आपण आहोत या करमाळा तालुक्यात आळसुंदा या छोट्याशा गावात. आपण पाहू शकता की या ठिकाणी कुठल्याही सेवेचं किंवा कुठल्याही कसलीही अपेक्षा न धरता प्रत्येक रुग्णांचे हात, पाय, मणके, हाडं अथवा शरीरातील कुठल्याही अवयवांची विनाशुल्क चोळणी करून त्यांना बरं केलं जाते. निश्चित हा त्यांचा उपक्रम अतिशय स्तुत्य असताना सुद्धा आतापर्यंत सुद्धा ते दुर्लक्षित आहेत. काय आणि कशासाठी दुर्लक्षित आहेत या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेऊया की या संदर्भात आजपर्यंत शासनाने आपली दखल घेतली किंवा नाही, किंवा यासाठी आपल्याला सानुग्रह मदत मिळाली का नाही. विनामूल्य ही सातत्यानं वडिलाच्या नंतर ही दोन मुलं आणि त्यांचा भाचा यांनी ही सेवा चालू ठेवलेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी व्याधीनं त्रस्त असलेले एक रुग्ण आहेत आणि हे रुग्ण गेल्या काही दिवसापासून त्यांच्या पायाची व्याधी असल्यामुळं ते दुरुस्त करण्यासाठी आमचा कॅमेरामॅन दाखवतोय, ते इथं आलेले आहेत. तर त्यांच्याशीही आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेणार आहोत ही सेवा कशी आहे, यापासून मिळालेला उपाय कसा आहे. तर निश्चित काय नाव तुमचं, कधीपासून येत आहे, काय होत होतं तुम्हाला?
एक महिन्यापासून. माझा पाय इथं मोडलेला आहे. तर मग दवाखान्यामध्ये त्यांनी उपचार घ्यायला सांगितले होते, पण तो खर्च आपल्याला न परवडणार असल्यामुळे आणि माझा पहिला आणि मुलीचा पाय यांच्याकडूनच व्यवस्थित झाला होता, त्या विश्वासावर मी इथं आलो आणि माझा पाय व्यवस्थित झालेला आहे.
कसं वाटतं तुम्हाला आता?
एकदम व्यवस्थित वाटतं.
यांच्या सेवेच्या संदर्भात काय सांगाल?
सेवा एकदम व्यवस्थित आहे आणि एकदम विनामूल्य सेवा आहे.
यांना शासनाने मदत करायला पाहिजे का?
हो, करायलाच पाहिजे, केलीच पाहिजे मदत.
माझ्या मिस्टरांना इथे घेऊन आले आहे. त्यांना 6 महिन्यापूर्वी पण असाच त्रास झाला होता पायाचा, तर त्यांना इथं तेव्हा फरक पडला होता आणि इथं विनामूल्य सेवा आहे, लोक भाऊ सगळे करतात, त्यांना चांगला फरक पडला होता. दवाखान्याचा खर्च काय परवडण्यासारखा नाही, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो आहोत आणि इथे ही सेवा बघून आम्हाला खूप बरं वाटतंय. आणि आम्ही म्हणजे सांगतो पण आळसुंदा म्हणजे प्रसिद्ध झालं यांच्यामुळे खूप चोळण्यासाठी. दवाखान्याचा खर्च हा गरिबांना न परवडण्यासारखा असल्यामुळे ही सेवा जी करतात त्याची सरकारने नक्कीच दखल घ्यावी आणि यांना मदत जोपर्यंत करता येईल तोपर्यंत करावी.
ओके, धन्यवाद.
मिदा पठाण माझं नाव आहे. मी फक्त मुरगळायला होता पाय, पण मला चालता येत नव्हतं आणि दवाखान्याला जायची माझी ऐपत बी नव्हती. तरी मी इथं आल्यापासून माझा पाय चांगला झालेला आहे आणि ह्यांनी सरकारने मदत करावी. आणि आम्हाला माहिती पण नव्हतं की इथं चोळतात म्हणून, आम्ही विचारित विचारित आलतो.
त्यांच्या सेवेमध्ये सहभागी होऊन अशा पद्धतीची रुग्णांची सेवा करताय, तर निश्चित या संदर्भात हे सगळं चालतं कसं?
चालतं कसं आहे, कापूस, कपडा हे आम्ही सब खर्चाने आणतो. सगळं पेशंटला वापरतो. काम झाल्यानंतर काय पेशंटले आपल्या सहकार्य देतो. या चालू
या संदर्भात आपण शासनाला काही मदतीची अपेक्षा नाही केली?
आजपर्यंत कोणी इथं आलं नाही.
ही जी हाडं, सांधे, मणका ह्या वेगवेगळ्या ज्या शरीराच्या व्याधी असतील त्या नीट करण्याचं किंवा त्यांना दुरुस्त करण्याचं आपण सातत्यानं काम करताय, पण हे विनाशुल्क काम करताय, तर निश्चित तुम्हाला हे कसं परवडतं? आतापर्यंत तुम्ही ही जी परंपरा आहे अशीच पुढे चालू ठेवणार का?
कसं लोक येतात ते 10, 20, 50 हजार रुपये देतात, त्याच्यावरून ही सगळं आजपर्यंत चालतं.
शासनानं आतापर्यंत आपल्याला काय मदत केली का?
नाही नाही, शासन दरबारचा आजपर्यंत आपल्याला काय कोणी आलेलं नाही.
आपली काय अपेक्षा आहे?
नाही, अजून कोणी चाललं नाही, त्यामुळे अपेक्षाचा काय विषयच नाही.
दुरितांचे तिमिर जावं, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछिल ते ते लावो. निश्चित या संतांच्या मनीप्रमाणे निशुल्क सेवा करणारे हे देवकते कुटुंब आणि वडिलाच्या नंतर हे दोन्ही भाऊ आणि एक भाचा आजही सातत्यानं येणाऱ्या पीडितांची, दुःखांची, हाडं तुटणाऱ्यांची, मणक्यांची, वेगवेगळ्या असाध्य अशा रोगांची सेवा विनामूल्य करत आहेत. मात्र शासन दरबारातून याची दखल घेतली जात नाही, हे एक मोठं दुर्दैव आहे. तरी वेगवेगळ्या लोककलावंतांना, कलाकारांना आणि वेगळ्या स्तरातील मानधन देऊन त्या लोकांना गौरवण्यात येतं, पण खऱ्या अर्थानं समाजाच्या दुःखितांची जो सेवा करतो तोच वंचित राहतो, हे सरकारचं दुर्दैव नव्हे का? तरी याची दखल घेऊन सरकार लवकरात लवकर या देवकाते कुटुंबियांना मदत करील अशीच तरी अपेक्षा सध्या धरणं योग्य आहे. कॅमेरामन दत्तराज पवारसह प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news, Alsunda.